जीजी, तू म्हणतेस तसं आपला वर हा आपला सखा असतो.
हो.
तो आपल्याला हवा तसा असतो.
तो आपल्याला हवा तसा होत जातो आणि आपण त्याला हवे तसे.
हेच प्रेम असतं का जीजी?
उमे, स्वतःपासून परे होत दोघांच्या मनाने समदिशा गाठणं म्हणजे प्रेम असतं ग. आपलं अस्तित्व त्यांनी अर्पण केलेल्या प्रीतीला समर्पित करणं म्हणजे प्रेम असतं. प्रेम ह्या विश्वाच्या गर्भात अदृश्य रम्य सुफल साफल्य स्वरूपात जन्माला येतं. ते त्या दोघांच्या सखा आणि सखी यांच्या आर्त धुंद तृप्त सिंचनात बहरतं.
रंगभूमीबद्दल एक निर्माता म्हणून खरं वाटतं की रंगभूमीवरती आपण कार्य करतोय तर ती काय म्हणूया, ती एक जबाबदारी आहे आपली. कारण रंगभूमी हे आपण प्रामाणिक प्रयत्न करत गेल्यानंतर आपल्याला ती फळ देतेच. त्यामुळे म्हणजे अपेक्षा न ठेवता कोणत्याही गोष्टीचा जास्त पद्धतीने काय म्हणत त्याला काय म्हणता येईल की कधी कधी म्हणतो ना आपण की अरे नाटक करतोय, नाटकवाला आहे, ही जी भाषा नसून नाटक हे एक कर्तव्य आहे. कारण नाटकाच्या माध्यमातून मनोरंजन तर होतच, पण त्याचबरोबर अनेक विषय, अनेक आशय म्हणजे समस्या असतील, अनेक वेगवेगळे प्रश्न असतील, ती सध्या रंगभूमीत दाखवतीये, ती मांडतीये आणि ती प्रत्येक प्रेक्षकांपर्यंत असो, समाजापर्यंत असो पोहोचवण्याचं काम करतीये. म्हणून मला निर्माता म्हणून तर असंच वाटतं की एक चांगली कलाकृती जर एखादा प्रेक्षक आपल्याकडे तिकीट काढून येतोय तर तो जेवढ्याचं तिकीट काढून येतोय त्याच्यामध्ये त्याचं पूर्ण पद्धतीने मनोरंजनही होणं गरजेचं आहे आणि तो एक चांगली कलाकृती बघून जाण्याचं समाधानही त्याला मिळणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे जबाबदारीने काम करणं हे महत्त्वाचं आहे.
Urmilayan हेच नाटक का तुमच्याकडे घ्यावं वाटलं निर्मितीसाठी?
हां, तसे बरीच नाटकं होती आणि मी जसं म्हणालो की सुरुवातीला आपलं पहिलं जे नाट्यपुष्प आहे ते पाहिले ना मी तुला, तर पाहिले ना मी तुला हे एक तद्दंत व्यावसायिक कॉमेडी म्हणजे फारसही नाही आहे, कॉमेडी नाटक आहे जे की हलकं फुलकं कौटुंबिक नाटक आहे. त्यानंतर एक असं होतं की सुमुख चित्र कंपनीची जी आमची ही आहे विचारसरणी आहे किंवा सुमुख चित्र कंपनी काय पद्धतीने प्रेक्षकांना काय देऊ शकतं याचे एक थॉट प्रोसेस होते आणि त्या प्रोसेसमध्ये असं वाटत होतं की नाही, आपण कमर्शियलही देतोय आणि कमर्शियलमध्ये काय वेगळेपणा आणू शकतो, कारण बरेच विषय असे आहेत की ते त्या वेगळ्या पद्धतीने होणं गरजेचं आहे किंवा त्याच्यावरती प्रकाश पडणं गरजेचं आहे. आणि त्यापैकीच एक विषय असा होता की उर्मिला आहे. म्हणजे कसं आहे, सगळ्यांना राम लक्ष्मण सीता माहितीच आहेत, पण याच्या पलीकडे जाऊन काहीतरी रामायण आहे, याच्या पलीकडे जाऊन एक दुसरी बाजू आहे. ही दुसरी बाजू कोण मांडणार? तर एक जबाबदार रंगकर्मी म्हणून ती जबाबदारी आपली आहे. आणि ती आपली असल्यामुळे जेव्हा हा विषय माझ्यापर्यंत आला आणि मुळात असं म्हणता येईल की मी या विषयापर्यंत गेलो आणि तो विषय जेव्हा म्हणजे सुनीलने ज्या पद्धतीने तो मांडला तो इतका आवडला की मला वाटलं की हे आपण करायलाच हवं, याची दखल आपण घ्यायलाच हवी. आणि उर्मिलायन म्हणजे फक्त उर्मिलायन नाही आहे, तर आजच्या स्त्रीच्या स्वत्वाची ही कहाणी आहे. म्हणजे आजच्या काळातही स्त्रीने कोणत्या पद्धतीने जगणं किंवा तिला पडणारे प्रश्न जे समाजात सारख्या वेगवेगळ्या पद्धतीने भेडसावत असतात त्याच्यावरचं एक उत्तर म्हणजे उर्मिलायन आहे. हे उर्मिलायन फक्त उर्मिलेचं प्रतिनिधित्व करत नसून आजच्या स्त्रियांचं हे प्रतिनिधित्व करणारं पात्र आहे. त्यामुळे वाटलं की नाही, हे नाटक आपण करूयात आणि काही वेगळं घेऊन रंगभूमीवरती येऊयात. आणि हे वेगळं म्हणजे इतकंही वेगळं नाहीये, फक्त एकच आहे, जी बाजू कधी कोणी दाखवण्याचं मी म्हणेन थोडंसं की जी बाजू कोणी दाखवण्याचं धाडस केलं नाही ते आम्ही सुमुख चित्राने केलं आणि आज आम्ही त्यामध्ये बऱ्यापैकी यशस्वीरित्या सार्थ ठरतोय असं म्हणायला मला काही वावगं वाटत नाहीये.
तर नाटकातल्या कलाकारांचं कास्टिंग आणि त्यासोबत नाटकाची गाणी, संगीत, नृत्य आणि नेपथ्य यांच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर हा एक वेगळा टास्क होता. <laughs> कारण विचार चालला होता की काय पद्धतीने कास्टिंग करूया. तर मी सुनीलशी डिस्कस केलं, म्हटलं की आता काय करूयात आपण याच्याबद्दल. तर मग तो मला म्हणाला की बघूयात, जे काही डिसिजन प्रोडक्शनचं असेल किंवा निर्मात्यांचं असेल त्या हिशोबाने विचार करूयात आणि नंतर प्लस त्याच्याही डोक्यात काही चाललं होतं तर त्याच्या हिशोबाने करूयात. तर मग आलं की आपण नवीन मुलांना घेऊन का करू नको, ज्यांच्या जे करतायत, म्हणजे नवीन म्हणजे इतकेही नवीन नाही, जे रंगभूमीवरती काम करतायत किंवा ज्यांच्याकडे एक प्लॅटफॉर्म नाही आहे, अशा मुलांना घेऊन केलं तर काय वाईट आहे. आणि मग आम्ही तिथून ती प्रोसेस स्टार्ट केली. आणि एक शोर होतं की Urmilayan एकांकिका मी पाहिली होती ज्याच्यामध्ये निहारिका राजदत्तने काम केलं होतं आणि उत्कृष्ट अभिनेत्री आहे, त्यामुळे तिच्या कामाबद्दल तर काही वादच नाही, जे आहे ते आहे. म्हणून एक मलाच असं वाटत, म्हणजे मला असं वाटत होतं, मी ते यालाही सांगितलं डिरेक्टरलाही की मला कास्टिंगमध्ये उर्मिला जर असेल तर ती सुनील म्हणजे सुनीलची ती बायको आहे. मी सुनीलला म्हटलं की कास्टिंग जर असेल उर्मिलेची तर ती निहारिकाच करेल, कारण तिचा जो आवाज आहे, तिची जी उर्मिला विषयीचं म्हणजे त्या पात्राबरोबरचं जे तिचा कॉन्ट्रास्ट आहे तो फार अप्रतिम आहे. म्हणून मग तिने ती सामर्थ्यपणे भूमिका पेलवली आहे आणि आज आपण बघतोय की महाराष्ट्रभर त्या अभिनेत्रीची चर्चा आणि कौतुक होतच आहे ते तिच्या त्या कामामुळे. दुसरं तुम्ही म्हणालात नेपथ्य, तर नेपथ्याचं असं होतं की आपण जर एक वेगळ्या पद्धतीचं म्हणजे मायथो पद्धतीचं जर नाटक करतोय तर ते काय पद्धतीने असणं, परत त्या काळात घेऊन जाणं, आणि तिथून परत प्रेक्षकांना आज परत रिलेट करणं, या जी एक कसरत होती त्याच्यासाठी एक टास्क होता आणि त्यासाठी अरुण राधायन सर जे आहेत, म्हणजे बरंच रंगभूमीवरती त्यांचंही कार्य आहे, एक मोठी लिस्ट आहे त्यांचीही की समीक्षण असेल किंवा नाटकांविषयीचं बरंच काही त्यांनी आधीही केलेलं आहे, त्यांना आधीही बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. तेव्हा त्यांच्याशी जेव्हा डिस्कशन झालं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की मी हे करेन. त्यानंतर नक्कीच नेहमीच रंगभूमीवरती कार्य करणारी जी गवळी अँड मंडळी आहेत त्यांनी त्याला मेकिंगच्या प्रोसेसमधून एकदम थ्रूआउटपासून घेऊन गेले आणि ते आज आपण नेपथ्य बघतो की झीमध्ये सर्वोत्कृष्ट नेपथ्यही या नाटकाला मिळालं. त्यानंतर संगीताचा एक भाग फार मेजर होता, कारण बऱ्याच प्रसिद्धी माध्यमांमध्ये संगीत, नृत्य, नाट्य असं म्हटलं जातं. तर संगीत म्हणजे एक वेगळ्याच पद्धतीचं जे संगीत आहे ते केलेलं आहे एकंदरीत, म्हणजे निनाद म्हैसाळकरने संगीत केलंय, तर निनादने ज्या पद्धतीने त्याचं काम केलेलं आहे ते नक्कीच म्हणजे एकदा तुम्ही इकडे थिएटरमध्ये या, हा नाट्य अनुभव अनुभवा, मग तुम्ही नक्कीच म्हणजे काय प्रतिक्रिया त्या तुम्हीच सांगा, मी असं म्हणेन. पण संगीताची प्रोसेस अप्रतिम होती, म्हणजे निनादने त्याच्या टीमने उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि ती पोचपावती म्हणजे ते आपल्याला अजूनही दिसतंय की ते काय पद्धतीने करतायत त्या हिशोबाने. आणि दुसरं तुम्ही जे म्हणालात की नृत्य, तर सुजय पवार जे आहेत त्यांनी हे नृत्य दिग्दर्शन जे आहे ते केलेलं आहे या नाटकांमधलं आणि त्यांच्याबरोबर त्यांची ही होती जी त्यांची कलिग होती म्हणूयात की सह रिचा पाटील, या दोघांनी मिळून त्या नाटकातल्या नृत्यांची बांधणी केलेली आहे, जे मला वाटतं तेही त्यांच्या कार्यात यशस्वीपणे पूर्ण म्हणजे सफल झाले. आणि यातला आणखी एक महत्त्वाचा भाग आहे जो तुम्ही विचारला नाहीत पण तो मला सांगावा असं वाटतं, तो म्हणजे प्रकाश. नाटकाचं जे प्रकाश योजना आहे ती चेतन ढवळेने इतकी अप्रतिम पद्धतीने बांधली की त्याला बघतानाच असं वाटतं की म्हणजे सुख जे असतं, एक निर्माता म्हणून मी सांगतोय की या सगळ्या तांत्रिक बाजू इतक्या पाहताना मला एकदम म्हणजे सॅटिस्फॅक्शन मिळतं की हे काहीतरी आपण चांगलं करतोय आणि हेच चांगल्याची अपेक्षा जी आहे ती प्रेक्षकांनी बोलावं ही अपेक्षा असते आणि ते आज बोलून जात आहेत म्हणजे भरभरून. म्हणजे असं इतके किस्से झालेत की एक प्रयोग होता वाशीचा, सांगावा असं वाटतो, त्या प्रयोगाला आमचा प्रयोग झाला आणि एक प्रेक्षक जे आहेत ते आले, मागे आले आणि त्याही क्लासिकल डान्सर होत्या, मी त्यांचं नाव नाही घेत, आपल्या पेजमध्ये आहेच त्यांचा तो सर्व अनुभव. तर त्या आधी बॅकस्टेजला आल्या, त्या निहारिकाच्या पाया पडल्या, त्या डिरेक्टर रायटरच्या पाया पडल्या आणि त्यांनी पाकिटातून म्हणजे जेवढं काही त्यांची अमाऊंट होती ती कॅश काढून सुनीलच्या हातात ठेवली. त्या म्हणाल्या मला शब्दच नाहीये, त्या पोरांना खाऊसाठी ठेवा, माझ्याकडे एवढेच पैसे आहेत.
त्यांनी तिकीट काढून त्याच्यानंतर त्यांनी पर्स दाखवलं, लिटरली पर्समध्ये 100-200 रुपये होते, बाकीचे त्यांनी सगळे पैसे आम्हाला दिले. म्हणजे अजून असते तर मी अजून दिले असते. म्हणजे पैशाचा भाग नसून ते एक पद्धतीचं जे प्रेम आहे ते प्रेम अनुभवायला मिळणं म्हणजेच एक खरी पोचपावती, कलाकृतीची आपली खरी जी पोचपावती मिळते आपल्याला असं वाटतं. तर असे अनुभव पण होत आहेत आणि ते फार बरे आहेत. म्हणजे जर तुम्ही म्हणाल की ह्याच्यात नेमकं कोण किती श्रेय किंवा काय हा जो एक भाग येतो, तर उर्मिलायनची 45 जणांची टीम आहे आणि या 45 जणांचे 45 जण 100% डेडिकेशनने काम करतात. त्याशिवाय ही कलाकृती शक्यच नव्हती. म्हणजे निर्माता पैसा लावतो हे योग्य गोष्ट आहे की ते तिथपर्यंत खरं आहे. मी धाडस केलं, पण या धाडसाला बळ जे देण्याचं काम करतं ते संघ करतो, कारण नाटक हे एकट्याने होत नाही, तर नाटक हे सांघिक काम आहे आणि नक्कीच या सांघिक कार्यातून हे नाटक या पद्धतीने म्हणूयात आलं आणि आज ते वेगळी पद्धतीची मेजवानी प्रेक्षकांपुढे समोर उभी आहे आणि तुम्ही नक्कीच त्याचा आस्वाद घ्या.
सांगाल?
मी म्हटल्याप्रमाणे आत्ताच म्हटलं की 45 जणांची टीम आणि प्रत्येकाचं यश आहे. तर याच्यातल्या बॅकस्टेज टीम म्हणजे मी खरं सांगेल की प्रवीण गवळींना मी काय बोलू हे माझ्याकडे शब्द नाहीत, कारण त्यांनी माझ्या नाटकाचं आधीचंही जे नेपथ्य आहे ते मेकिंग केलेले आहे, तेच त्यांचीच माणसं सर्व काम पाहत आहेत. म्हणजे आमचे जेवढे काही बॅकस्टेजमधले आर्टिस्ट असतील, म्हणजे सुमित असेल किंवा मुन्ना असेल, हे मी मेन नावं घेतो बरं का, नसतं बरीच अशी कमीत कमी 15 ते 16 जण बॅकस्टेजचेच आहेत. तर त्यांच्यापैकी सगळ्यांच्या नावांपेक्षा या दोन नावं मी घेतलीत की ही ज्या पद्धतीने काम करतायत किंवा काय म्हणूयात, तर कसं आहे, कलाकार हा स्टेजवरती असल्यानंतर तो फेममध्येच येतो ना, कारण लोक फक्त कलाकारांना पाहतात, लोक म्हणण्यापेक्षा रसिक मायबाप जे कलाकारांना पाहतात तर त्यांना तो एक वेगळं प्रेम असतं. पण जे जाणते रसिक आहेत त्यांना माहिती आहे की त्यामागे काम करणारे म्हणजे पडद्यामागचे खरे कलाकार असतात. आणि उर्मिलायनमध्ये ही गोष्ट तेवढ्याच ताकदीने आहे की बॅकस्टेजवाले जे आहेत, म्हणजे आमची, मी बॅकस्टेज म्हणण्यापेक्षा आमचे जे म्हणूयात कुटुंबातील ते सदस्य आहेत, त्यांनी इतक्या अप्रतिमरित्या काम केलेलं आहे की स्तुतीपेक्षा त्यांच्या कामातूनच त्यांना येऊन प्रेक्षक येऊन बोलणं ही खरी पोचपावती आणि ते बोलतात. त्यामुळे मला वाटतं खरंच म्हणजे मी पूर्ण टीमला म्हणेल लव्ह you, भारी काम करताय.
आपल्या नाट्यक्षेत्राला 100 वर्ष झालेत आणि 100वं नाट्यसंमेलन भरले, त्याबद्दल बरेच नाटकं इथे दाखवली जातात, तर काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर फार चांगली गोष्ट आहे की रंगभूमी जी आहे, मध्ये कोविडचा काळ आला, फार वेगळ्या पद्धतीने सफर झाला, बरेच ज्या आहेत संस्था कोलमडून पडल्या आणि बऱ्याच गोष्टींच्या अडचणी आल्या, पण रंगभूमी कधी थांबली नाही. रंगभूमी तेव्हाही तेवढ्याच ताकदीने होती आणि आजही तेवढ्याच ताकदीने काम करते.
फक्त रंगभूमीवरती प्रामाणिक काम करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणाल की 100रावं जे नाट्यसंमेलन आहे तर नक्कीच हे एक गौरवास्पद गोष्ट आहे. आणि या संमेलनामध्ये उर्मिलायन नाटकाचंही सिलेक्शन झाले, ते तर त्याच्याहून सोन्याहून पिवळं म्हणे. आणि तो आनंद काय आहे तो शब्दात सांगताच येणार नाही, पण फार म्हणजे फार चांगला आहे. आणि ज्यांनी या सर्व गोष्टींसाठी उर्मिलायनवरती विश्वास दाखवला आणि उर्मिलायन नाटकाला या संमेलनामध्ये सादर करण्यासाठी एक म्हणून संधी दिली, तर त्याच्याबद्दल मी खरंच खूप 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 आभारी आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पूर्णपणे म्हणजे म्हणत की खरंच हाच जो साथ आहे तो प्रत्येक निर्मात्याला, प्रत्येक संस्थेला संमेलनाच्या म्हणजे या माध्यमातून मिळतच असतो, संस्थेच्या माध्यमातून. तर असा जो साथ आहे तो 100रावा आहे. तसंच हे नक्कीच मला तर वाटतं आम्ही आत्ता आहोत, काम करतोय, पुढे परत एक पिढी येणार ती याला वाढवणार, दुसरी पिढी येणार वाढवणार, म्हणजे याला मरण नाहीये, नाटकाला मरण नाहीये. कारण ते काळानुकाळा बदलत जाईल, काळानुरूप त्याची व्यवस्था किंवा त्याची वेगळ्या गोष्टी त्या बदलत जातील, पण नाटक हे कधीच मरणारं नाहीये, ते अजरामर आहे. म्हणून कलाकृती अजरामर असते, म्हणून प्रत्येक कलाकाराला वाटतं की आपण कलाकार व्हावं, आपली कलाकृती अजरामर राहावी. आणि त्यानंतर म्हणजे कलाकार गेल्यानंतरही जर काही लक्षात राहतं तर ते त्याचं काम, आणि हे काही वेगळं सांगायची गरजच नाहीये. त्यामुळं खरंच एक गौरवशाली जो इतिहास आहे तो गौरवशाली म्हणण्यापेक्षा तो म्हणजे त्याला काही नावही देण्याची गरज नाही, असा इतिहास नाटकाचा आहे एकंदरीतच. म्हणजे शब्द माझ्याकडे कमीच पडतील त्यासाठी. फार आनंद होतोय, आनंदाबरोबरच फार एक म्हणूयात अभिमानही वाटतोय आणि बऱ्याच जणांचा सपोर्ट आहे, त्या सपोर्टमुळे आपण इथेपर्यंत आहोत याची एक चांगली म्हणजे पर्वणी म्हणतो. बरेच मित्रमंडळी झालेले आहेत, त्या मित्रमंडळींचाही बऱ्याच पद्धतीने आपल्याकडे काय म्हणूयात म्हणजे एक चांगल्या पद्धतीने मिळून आम्ही कार्य करतो, तर खरंच नक्कीच मजा येते, आनंद होतोय. That's it. आज म्हणजे आज खरं तर मजा आली गौरव बरोबर गप्पा मारून, कारण बरेच चांगले प्रश्न तू विचारलेस, त्याबद्दल खरंच भारी वाटलं. कारण असे काय म्हणूयात अशा पद्धतीचं जे काही असतं प्रमोशन म्हणूयात किंवा एक प्लॅटफॉर्म म्हणूयात, ते गरजेचं आहे नाटकांसाठी, आणि ते तू फार सुंदर पद्धतीने करतोयस. राजमुद्रा फिल्म्स जी आहे तुझी, ज्या पद्धतीने या नाटकांबद्दल आणि बाकीच्या जे तुझे काम आहेत त्याबद्दल तू करतोयस, त्यासाठी खरंच तुला सुमुख चित्रकडून खूप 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 शुभेच्छा. आणि हा, पहिली गोष्ट तर की राजमुद्राला तुम्ही सबस्क्राईब करा, यूट्यूबला चॅनल आहे, त्याचबरोबर इन्स्टालाही पेज आहे तर तिथेही फॉलो करा, त्यानंतर फेसबुकलाही आहे तर तिथेही जाऊन तुम्ही व्हिजिट द्या आणि आपल्या प्रत्येक प्रतिक्रिया आणि आपल्या प्रत्येक गोष्टी राजमुद्राबरोबर शेअर करा, नाटका रिलेटेड किंवा तुम्हाला काय वाटत असतील त्याबद्दल. खरंच खूप मजा येईल. चॅनलवरती एकदा जा, व्हिजिट द्या आणि मस्तपैकी राजमुद्राचा आनंद घ्या. Thank you.
शिवजप करतेस का जीजी?
शिवधनुष्य काय कुणी उचलेल?
कुणी उचले? आमच्याने कोणाच्यानेच तसुभर हललं नव्हतं ते. कुणी कसं बरं उचलेल जीजी?
अगं ते मी नाही का लहानपणी खेळता खेळता हलवलं होतं.
तुझ्यात ईश्वरी अंश आहे असं मुनिवर म्हणाले होते. म्हणजे धनु ज्या कोणात ईश्वरी अंश असेल तोच हे शिवधनुष्य उचलू शकेल.
बरोबर.